नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी हा ड्रेस शिवलेला आहे, यालाही लेस लावलेली आहे इकडनं पण, आणि बघा किती सुंदर आलेली आहे, गोट पण लावलेला आहे आणि समोर हे अशी डिझाईन पण केलेली. ते पॅन्टचा जो कपडा आहे त्याचा त्याचं कट करून मी हे लावलेलं आहे. आणि खूप सिम्पल ड्रेस आहे, बिना अस्तरचा आहे. किती सुंदर आलेले बघा, मागून टक्स पण टाकलेले आहेत. बघा जवळून दाखवते मी, हे असे टक्स पण टाकलेले आहेत. पाठीमागून टक्स टाकल्यामुळे फिटिंग खूप छान बसते. हे बघा, हे असं मी शिवलेलं आहे. चला तर मग याची मी तुम्हाला कटिंग सांगते. हा मापाचा ड्रेस आहे, हे माझा कस्टमरचा ड्रेस आहे. तर पहिले त्याची हाईट मोजून घ्यायची. त्याची हाईट मोजून घेतलेली आहे आणि हा हे आहे ड्रेस मटेरियल आहे. त्याचं कापड मी चार पदरी घडी घातलेली आहे. बंद बाजू माझ्या साईडला आहे आणि ओपन बाजू माझ्या अपोजिट आहे. त्याची हाईट मोजून घेतली. आता शोल्डर मोजायचा आहे. शोल्डर मी साडेसहा इंच घेत आहे आणि आर्महोल पण साडेसहा इंच घेत आहे. ती लाईन ओढून घ्यायची. आता आपण आता त्याचं मी चेस्ट मोजून घेते, मापाला जो ड्रेस दिलेला आहे त्याचा. हे बघा, हे आहे वीस वीस इंच आहे. कस्टमरने मला थोडासा लूज ठेवायला सांगितलेला आहे, एक इंच. वीस इंचच्या अर्धे दहा होतात, एक इंच जास्त घेणारे अकरा आणि पुढे दीड इंच मार्जिन्स ठेवणार आहे. आता ही पण लाईन ओढून घ्यायची. आता शोल्डरपासून साडे चौदा इंचावर एक मी खूण केलेली आहे आणि बावीस इंचावर एक खूण केलेली आहे. आता जो मापाचा ड्रेस आहे त्याची मी कमर मोजून घेत आहे. वेस्ट हे अठरा इंच आलेली आहे, तर एक इंच लूज घ्यायचा आहे. अठराच्या अर्धे नऊ होतात, नऊ आणि एक दहा इंचावर मी खूण करणार आहे आणि पुढे दीड दीड इंच मार्जिन ठेवणार आहे. आता खाली हे आपल्याला हिपचं माप टाकायचं आहे, सीट घेर टाकायचं आहे. मापाच्या ड्रेसचं मोजून घेते पहिले सीट घेर, त्याचा आलेला आहे तेवीस इंच, तेवीसचे अर्धे घ्यायचे.
अकरा दोन्ही बावीस आणि पुढे अर्धा इंच, साडे अकरा इंच आणि सम पुढे अजून एक इंच म्हणजे आपल्याला फोल्ड करायचा आहे तिथे कपडा, तो कटच्या तिथला कपडा फोल्ड करण्यासाठी एक इंच. आता खालचा घेर मोजून घेते. खालचा घेर आलेला आहे बघा पंचवीस इंच आलेला आहे, त्याचे अर्धे करायचे तेरा, साडेतेरा, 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 साडेचौदा, सॉरी साडेबारा, साडेतेरा. आता इथून आपल्याला आर्महोलचा आकार द्यायचा आहे. तिथून मध्ये दीड इंच, दीड इंचावर एक खूण केलेली आहे आणि तिथे आर्महोलचा आकार द्यायचा आहे. मागच्या साईडचा आर्महोल आहे, आर्महोल शेप आहे हा. आता पुढच्या आर्महोल शेप देण्यासाठी आतमध्ये अर्धा इंच मध्ये घे मध्ये घ्यायचं, ती लाईन ओढून घ्यायची वरती शोल्डरला, या पद्धतीने लाईन ओढून घ्यायची आणि तिथून मध्ये एक इंच आपल्याला तो आकार देण्यासाठी खूण करून घ्यायची आणि हे असं पुढचा आर्महोल शेप देऊन द्यायचा. अर्धा इंचमध्येच द्यायचा आर्महोल शेप. आता इथं गळा रुंदी घ्यायची आहे. इथं मी अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे. आपण आता ह्या मापाच्या ड्रेसचं गळा खोली किती आहे ते बघून घेते मी. पाच इंच आहे, इथं मी साडेपाच इंच घेणार आहे, कारण ते वरती शोल्डरला शिवण्यामध्ये अर्धा इंच जाणार आहे. इथून अर्धा इंच, अडीच इंच. आता इथे गळ्याचा शेप देऊन घ्यायचा, गोलच करायचा आहे. आता ही लाईन ओढून घ्यायची, हे पॉईंट सगळे जोडून घ्यायचे. या स्केलने पण करू शकता आणि जे दुसरे ही स्ट्रेटवाली आहे त्याने पण करू शकतात. इथे दीड दीड इंचाची मार्जिन सोडलेली आहे आणि खाली एक इंचाची. ही लाईन ड्रॉ करून घ्यायच्या दोन्ही पण. हे बघा, हे आपले पूर्ण मार. आता इथे एक मी थोडासा उतार देणार आहे, एक पाव इंचचा. हे बघा, असा एकदम हलकासा उतार द्यायचा आहे पाव इंच आणि तो कट करायचा आहे. आता आपण हे पूर्ण आपली हे मापं टाकून झालेले आहेत. आता मी कट करून घेते. खूप सिंपल ड्रेस आहे, बिना अस्तरचा आहे, कॉटन आहे. कॉटन असल्यामुळं अस्तर लावलेलं नाही आहे. हे आता पण हे पण थोडंसं आपण जे उतार दिलेला आहे मी तो पण कट करायचा आहे. आता हे मी मागचा आणि पुढचा वेगवेगळा करून घेते. हे पुढचा आर्महोल शेप जो आहे तो कट करायचा राहिलेला आहे, ते कट करून घेते. इथं आपल्याला कट द्यायचा आहे म्हणून तिथं थोडा नॉच मारून घेते आणि फिटिंगच्या तिथे पण नॉच मारून घेते. या हा शेप कट करून घेते. गळा पण कट करून घ्यायचा. इथं पण एक नॉच मारून घेते फिटिंगसाठी. हे बघा, आता हे मागचं मागची साईडचा नेक कट करून घेऊ घेते. मापाच्या ड्रेसचा गळा उंची बघितलेली पण पाच इंचच आहे. इथे अडीच इंच घ्यायचं गळा रुंदी, हे साडेपाच. मागचा पण गोलच टाकायचा आहे गळा. आपल्याला हवा तो माग गळ्याचा नेकचा शेप करू शकतात. खूप सोप्या पद्धतीने मी सांगत आहे. जे नवीन आहे त्यांनासुद्धा हे या पद्धतीने कटिंग करून ड्रेस स्टिच करता येऊ शकतो. हे बघा, आता झालेलं आहे. मी आता मागे टक्स टाकणार आहे, जेणेकरून फिटिंगला खूप छान बसतो मग ड्रेस.
शोल्डरपासून दहा इंचावरती एक खूण करून घ्यायची आणि तिथून वीस इंचावरती एक करायची, म्हणजे दहा इंचाचा एक टक्स तयार होतो. आणि जे सेंटर आहे ड्रेसचं तिथून पुढे साडेतीन इंचावरती साडेतीन इंचावरती खाली आणि वरती दोन्ही पण टाकून घ्यायचं आणि ती लाईन ड्रॉ करायची. तो पूर्ण टक्स आपला दहा इंचाचा तयार होईल. आणि अर्धा अर्धा इंच सॉरी पाव पाव इंचाची पाव पाव इंच म्हणजे अर्धा इंचाचा तो टक्स होणार आहे आपला, म्हणजे अर्धा इंच कपडा मध्ये जाणार आहे ते शिवण्यासाठी. आता ह्या साईडनी पण तसंच करून घ्यायचं, दहा इंचावरती एक वीस इंचावरती एक खूण करायची आणि ड्रेसच्या सेंटरपासून साडेतीन साडेतीन इंचावरती खूण करून ती लाईन ड्रॉ करायची. हे आपले दोन्ही टक्स टाकून झालेले आहेत. मी तुम्हाला हे खोलून दाखवते. हे दोन्ही टक्स टाकून झालेले आहेत, ड्रॉ केलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते खोलून. हे बघा या पद्धतीने. आता आपली कटिंग पण झालेली आहे. हे दोन्ही मी टक्स टाकलेले आहेत. स्लीवची कटिंग करूया. तेवढा कपडा उरलेला आहे तो स्लीवसाठी. याची मी चार पदरी घडी घालत आहे आणि त्याची व्यवस्थित घडी घालून खाली टाकत आहे मी. आता मध्ये थोडंसं मला हे वाटते म्हणून मी स्केल टाकून ते पूर्ण कपडा बरोबर करून घेत आहे. आता आपण मापाचा ड्रेस जो आहे त्याची स्लीव्ज मोजून घेऊयात किती आहे त्याची हाईट. हे बघा सतरा इंच आहे वाटतं ती, आणि हे आहे सहा इंच. मी आता जे जेवढे जेवढा कपडा शिल्लक आहे ते पूर्ण घेणार आहे. त्यांनी मला जास्तच स्लीव्ज ठेवायला सांगितलेली आहे. ही सरळ एक एक खालीवर कपडा असल्यामुळं मी ते तिथूनच घेतलेला आहे. वरचा कपडा खालीवर आहे. आता हे दहा ते साडेदहा इंच आहे, आपल्याला दहा इंच घ्यायचा आहे आणि खाली साडेतीन इंच. इथून मी दोन इंचावरती ते शेप आकार देणार आहेत आर्महोलचे, इथून दीड इंचावरती आणि खाली सहा इंच सहा इंचावरती पुढे दीड इंच मार्जिन. आता हे आर्महोलचे शेप देऊयात, मागचा आणि पुढचा आकार.
मी स्लीवचं जे आहे चे चेस्टचं जे माप असतं त्याच्या अर्ध जे येतं ते मी स्लीव्जला टाकते, फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवते. म्हणजे वीस इंच जर आले मापाच्या ड्रेसवर तर दहा इंच आपण इथे स्लीवसाठी घेणार घ्यायचं, साडे दहा इंच. आणि जर अठरा इंच असेल तर नऊ ते साडेनऊ इंच घ्यायचं घ्यायचं ते स्लीवसाठी कापड. या पद्धतीने स्लीवची पण कटिंग झालेली आहे. हे समोरचा शेप कट करून घेते. हे बघा छान आलेले आहे, स्लीवची कटिंग पण छान दिसत आहे. आता हे सगळी कटिंग करून झालेली आहे आपली. हे आहे फ्रंट, हे आहे बॅक आणि स्लीव्ज. आता मी याची स्टिचिंग दाखवते. आता स्टिचिंगमध्ये मी हे मागचे जे आपण टक्स टाकले होते ते मी टाक करून घेतलेले आहेत. मागचं रेडी केलेले, गोट लावलेले, टक्स टाकलेले, समोरचं पण गोट मारून घेतलेले गळ्याला. समोरची ती पॅन्टचं जे कापड आहे त्याची ती डिझाईन मी पट्टी काढून लावलेली आहे. आणि आता हे शोल्डर पण जोडून झालेले आहेत. हे बघा शोल्डर पण मी जोडून घेतली. हे समोर पट्टी तेवढी पट्टी लावली तर अजून कुर्तीला जरा छान लुक आलेला आहे. आता स्लीव्ज लावून घेते. हे स्लीव्ज लाव लावायला खाली त्याला पण मला ती डिझाईन टाकायला सांगितलेली आहे, म्हणून ते पॅन्टचं जे कडेकडेचं जे आहे ते मी काढून घेतलेलं आहे डिझाईन. आता एक्स्ट्रा आहे थोडंसं ते मी कट करून घेते. आता ही पट्टी आपल्याला स्लीव्जला लावायची आहे. उलटे उलटं करून लावायचं आणि ते आपल्याला पलटून घ्यायचं आहे. इथं एक शिलाई मारून घेते, टिप मारून घेते याला, त्या स्लीव्जला जोडून घेतलेलं आहे. आता थोडे छोटे छोटे नॉच मारून घ्यायचे थोड्या थोड्या अंतरावरती, म्हणजे ते आपल्याला पलटण्यासाठी सोपं जाईल. आता हे सरळ क हे उलट्या साईडने आपण लावलं होतं, आता हे सरळ साईडने त्याला पलटून घेतलेलं आहे. हे बघा आता इकडे पण एक मी टिप मारलेली आहे आणि इथं वरतून पण ते थोडंसं फोल्ड करायचं आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. हे बघा किती सुंदर, किती फिनिशिंग छान आलेली आहे आणि किती सुंदर दिसत आहे. तेवढेच नाही त्या स्लीव्जला पण किती मस्त लुक आलेला आहे. आता दुसरी पण ही स्लीव्ज अशी या पद्धतीने तयार करून घ्यायची. दोन्ही स्लीव्ज रेडी झालेले आहेत. आता हे मी ह्या कुर्तीला जोडून घेते.
हे आता हे पूर्ण मी खोलून टाकलेलं आहे. पुढचा भाग माझ्याकडे आहे. हे स्लीवचं पण बघून घ्यायचं व्यवस्थित. हे समोरचा आकार, मागचा आकार, हे समोरचा आकार माझ्या साईडने ते बरोबर तसंच स्लीव्ज चेक करून घ्यायची, नाहीतर मागे पुढे होऊ शकते, उलटे पण लागू शकते. आता ते उलट स खालची कुर्ती सरळ आणि त्याच्यावरती स्लीव्जची पण सरळ एकमेकांवर सरळ सरळ बाजू ठेवून त्याला टिप मारून घ्यायची, स्लीव्ज जोडून घ्यायची. हे बघा, या पद्धतीने मी दोन्ही पण स्लीव्ज जोडून घेतलेले आहेत. आता मी फिटिंग करून घेते. आप जे मला माप दिलेलं आहे ड्रेसचं, माझ्याकडे जो ड्रेस आहे मापाचा त्यानुसार मी हे फिटिंग करून घेणार आहे. एक एक इंच मला जास्त ठेवायला सांगितलेलं आहे लूज, त्या पद्धतीने मी फिटिंग करून घेतलेली आहे. आणि फिटिंग झाल्यानंतर वाटल्यास एकदा चेक करून घ्यायचा. जो मापाचा ड्रेस आहे तो याच्यावरती ठेवून चेक करून घ्यायचा एकदा. हे बघा, बरोबर आलेलं आहे. एक इंच मला जास्त ठेवायला सांगितलं होतं, म्हणजे अर्धा अर्धा इंच, एकवीस इंच केलेलं आहे. हे थोडंसं लूज वाटत आहे कमरेला, तर मी अजून एक त्याला टिप मारून घेईल. आता आहे आपल्याला, आता मी हे साईडचे कट कर बनवत आहे. आता हे असे एक इंच आपण ते सोडलेला होता कपडा जास्तीचा फोल्ड करण्यासाठी, तो मी फोल्ड करून घेत आहे. हे बघा, आता हे सीट घेरच्या तिथ वरती तिथपर्यंत आलेला आहे. तर तो जे मशीनचा जो घोडा आहे तो वरती ठेवायचा आणि सुईमध्ये मध्येच राहू द्यायची कपड्याच्या, म्हणजे जेणेकरून कपडा सरकणार नाही इकडे तिकडे. आणि त्याला असंच करून घ्यायचं क्रॉसमध्ये आणि अर्धा इंच वरती, थोडंसं वरती आपल्याला ती शिलाई घ्यायची आहे. आणि परत फिरवून दुसऱ्या साईडचा जो आपल्याला ते कट आहे तो पूर्ण करायचा आहे. तो पण एक इंच अर्धा आणि अर्धा असं डबल फोल्ड करून ती टिप मारून घ्यायची. हे बघा किती सुंदर आलेलं आहे असं या पद्धतीने हे बनवले आणि त्याच पद्धतीने मी दुसरी साईड पण पूर्ण केलेली आहे. आता हे दोन्ही पण बरोबर झालेले आहेत, बघू शकता. आता खालचा जो घेर आहे कुर्तीचा तो पण फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा, कुर्ती पूर्ण झालेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप thank you.